ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्यातान,
नफावर थाप तुंतुण्याता,
डफावर थाप तुंतुण्यातान,
नफावर थाप तुंतुण्याता,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा भारतीयांचा प्राण,
शाहीर हा भारतीयांचा प्राण.
शिवप्रभूच गात गुणगान जिरहाजी.
शिवप्रभूच गात गुणगान जिरहाजी जी, शिवप्रभूच गात गुणगान जिरहाजी जी.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, एकनाथाला, गुरुमावलीला, ज्ञानेश्वराला, ज्ञानेश्वराला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला.
चरणाला जिरहाजी जी, गुरु चरणाला जिरहाजी जी, गुरु चरणाला जिरहाजी जी.
शाहिरी साध चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साध आला, आज गातो शिवचरित्राला, शहर श्रीकांत गातो पवाड्याला गातो.
गातो पवाड्याला जिरहाजी जी, गातो पवाड्याला जिरहाजी जी, गातो पवाड्याला जिरहाजी जी.
विजापुरी दरबार भरलेला, विजापुरी दरबार भरलेला, दरबार भरलेला, बातीवर बातमी जाऊ लागली. शिवाजींना मुलख जिंकिला, शिवाजींना मुलख जिंकिला, मुलख जिंकिला, मुलख जिंकिला. कुणी पकडून आणा शिवाजीला, कुणी पकडून आणा शिवाजीला. पंचेचा विडा मांडला, विडा मांडला, विडा मांडला.
जिरहाजी जी, विडा मांडला जिरहाजी जी, विडा मांडला जिरहाजी जी.
विजापूर दरबारात बडी बेगम साहेबांनी पैजेचा विडा मांडलेला आहे. कोण पकडणार माझ्या शिवाजी राजांना, कोण पकडणार असा विडा मांडला. अनेक रथी मारती, रथी मारती सरदार सगळे त्या दरबारामध्ये उपस्थित आहेत, पण कोणी उठलं नाही. तेवढ्यात आडदान शरीर देहाचा आडवा तिडवा वाढलेला, हिरवा शेला उडवीत आणि पायातील आवाज थर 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 करीत एक सरदार पुढे आला. त्यांनी दरबारात सगळ्यांना करून निरखून पाहिलं आणि बोलला, बेगम साहिबा, मैं लाऊंगा शिवाजी को, मैं लाऊंगा. अफजल खान नाम है मेरा. त्याने फेटीचा बेडा उचलला. दरबारामध्ये कुजबूज सुरू झाली, कोण है अफजल खान, कोण है अफजल खान? मंडळी, हा अफजल खान म्हणजे कोण नव्हता.
काय झालं तुषार? ऑडिओ ऑन आहे सगळा कॅमेरा.
विजापूरच्या दरबारामध्ये असलेला एक आचारी होता. आचार्याचा मुलगा, त्याचं नाव अफजल खान. हे अफजल खानाची ताकद म्हणलं तर कशी, एकदा आदिलशहा हत्तीच्या अंबारीत बसला होता. अंबारी पुढे चालली आणि काही वेळांनी हत्ती मागा मागा सरकला. हत्ती पुढे जाणारा हत्ती मागा मागा सरकला.
हा, तिथं हा, तुम्हाला माहीत पडलं नाही साऊंडचा प्रॉब्लेम चाललाय.
आदिलशहा म्हणतोय, ए हाथी पीछे क्यों जा रहा है,
ऐका ना, तर मग तुषार मला तुषार त्याला म्हणतोय कॅमेराचा ऑडिओ सोड म्हणून.
हाथी पीछे कैसे जा रहा है? तो बावन काय म्हणला, हुजूर हाथी पीछे नहीं जा रहा, हाथी को कोई पीछे से खींच रहा है.
तर काका विषय बोला, तुषार चिडलेला माझ्याकडे म्हणतोय तो काय त्यांना सांग म्हणतोय थोडासा ऑडिओ सोडायला कॅमेराचा.
आणि बघितलं तर अफजल खान मागा उभा होता.
माझ्याकडून दिलेला आहे, मी तातडीने सोडतोय.
त्याने हातीची शेपूट धरली होती, हातामध्ये पिरगाळली आणि शेपटीला शेपटीला पकडून तो हत्तीला मागा खेचत होता.
हा बघा त्याला बोला काहीतरी, तुषार म्हणतो मला असं, तुषार सांगत काय
असा हा अफजल खान वाढत्या ताकदीचा हाडदार.
मी खाली उतरावं लागणार मग तुम्हाला, मी इकडे स्टेजवर आहे. हा तेच म्हणतो, तुषारला करणार इथे कॉलेज काय बघ.
त्याला सांगितलं, जा शिवाजीला पकडून आण, जिंदा या मुर्दा. मग अफजल खान निघाला. म्हणला तर जायचं तर कसं, तर योग्य वेळ बघावी. त्याच्यातल्या काझीला बोलवलं. काझी म्हणतोय कसा, हुजूर जाइए मत, अच्छा समय नहीं है आपका, आपको कुछ हो जाएगा. ते खवळलं ना अफजल खान, मुझको क्या होगा? अरे काजी तू क्या बताएगा मुझे? त्या काजीचं मुंडकं पिरगाळलं. काजी खलास. त्याला बायका होत्या चौसष्ट. अफजल खानला बायका किती? चौसष्ट. त्यातली एक राणी, त्याची आवडती राणी, ती पुढे आली, म्हणली आप जाइए मत, उसने कहा है ना काजी साहब बोल रहे जाओ मत. बिचारी ती बोलली, ती पण खडूक. बाकी राहिल्या त्रेसष्ट. त्रेसष्ट राण्यांना या अफजल खानाने त्या विजापूरला एक विहीर आहे, तिचं नाव आहे अफजल बावडी. त्या विहिरीमध्ये डुबून डुबून मारलं. त्रेसष्ट बायका या अफजल खानाने मारून टाकल्या. असा हा नीच निर्दयी होता. आणि मग सैन्य जमा केलं. किती सैन्य? सुमारे साठ हजार. साठ हजार सैन्य जमा केलं. आणि हा अफजल खान निघालाय शिवाजीराजांना पकडण्यासाठी. अंबारीने हत्ती सजलेला, अंबारीने हत्ती सजलेला, हत्ती सजलेला, दरमजल खान चालला, दरमजल खान चालला. आणि ह्या खान कुठं चाललाय? या खानाने विचार काय केला, वाई मार्गे गेलो तर सरळ शिवाजी राजांना पकडू, पण नाही, शिवाजी राजां असं पकडायचं नाही. या हिंदूंचा त्यांच्या धर्मावर, त्यांच्या देवतेवरती प्रेम आहे, त्यांच्या देवता नष्ट करायच्या. या अफजल खानाने जाता जाता तुळजापुरी मोर्चा वळविला, मोर्चा वळविला, मोर्चा वळ
लाजी राजी जी मोर्चा वळवी लाजी राजी मोर्चा वळवी लाजी राजी जी
उलट सुलट मार्ग काढला, उलट सुलट मार्ग काढला, तुळजापुरी मोर्चा वळविला, मोर्चा वळविला.
लाजी राजी जी मोर्चा वळवी लाजी राजी जी मोर्चा वळवी लाजी राजी जी.
जाताना काय केलं या अफजल खानाने? ब्राह्मण मंत्रोच्चार करणाऱ्या ब्राह्मणांच्या जिभा कापल्या, आया बहिणीची आबरू लुटली, प्रत्येक ठिकाणी हिरवे झेंडे लावले, फौजामध्ये फक्त हिरवे झेंडे. या अफजल खानला, तो अफजल खान गेला तुळजापुरी. तुळजापुरी गेल्यावरती आई तुळजा भवानी उभी आहे त्याच्या समोर, त्या जगदंबे समोर हा अफजल खान उभा आहे. हातामध्ये घन आहे, घन, हातोडा मोठा. म्हणते का, हे तुळजा भवानी, हे भवानी, दिखा तेरी अजमत, दिखा तेरी ताकद. आणि या अफजल खानाने आई तुळजा भवानीवरती हातोडीचा प्रहार केला आणि मूर्ती तोडली. मूर्ती तोडून थांबला नाही, त्यांनी आई तुळजा भवानीची मूर्ती जातेमध्ये टाकली आणि जात्यात भरडली. पंढरपूरला गेला, पंढरपूरला त्यांनी तेच केलं आणि पंढरपूर नंतर शिखर शिंगणापूर, कमरेला भवानी तलवार बांधलेली आहे, शिवगंध लावला कपाळाला. आणि तेवढ्यात शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले. आतमध्ये सय्यद बंडा आहे, शिवाजी महाराज आहेत, कृष्णाजी पंत भास्कर आहे आणि शिवाजी महाराज जीवा महाल आणि गोपीपंत बोकील हे भेटायला गेलेत. आणि शिवाजी राजांना पाहून हा खान म्हणतोय कसा, <laughs> आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. राजांनी त्याला आलिंगन दिलं आणि आणि त्या खानानं दगा केला, दगा केला. कटारीचा वार बघा केला, कटारीचा वार बघा केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. आणि कटार मारली शिवरायांच्या डोक्याला, मस्तकातून रक्त वाहू लागलं. असताना बिछवा लपवलेला, असताना बिछवा लपवलेला, कोथळा बाहेर काढला, बाहेर काढला.
हाजी राजी हाजी बाहेर काढला हाजी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार मावळे झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर.
चिर रामादाजी चिर रामादाजी चिर रामादाजी.
जय शिवराय. मला माहिती आहे काय घडलं, तुम्हाला पण कळलं, मी काय बोलायची गरज नाही. आणि इथं मान्यवर या ठिकाणी आले, मला खास सांगायचं आहे, रेहमतपूर या ठिकाणी मी दोन वेळा पोवाडा करण्यासाठी आलो होतो आणि आपण सांगितल्यानुसार मी पोवाडा सुद्धा सादर केला होता. तर आता सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सगळ्यांची एक फक्त शेवटचं बरं का, माहिती तुम्हाला कसं करायचं रे? छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, परम पवित्र हिंदू धर्म की, परम पवित्र हिंदू धर्म की. जय शिवराय.